तिला गाडीला आपण आपलीच म्हणून चालवतो सा कधीही कधीही.
गाडीच काय. हो ना.
तुम्ही कधीही म्हणले ना, दुश्मनाची जरी गाडी असेल तरी देखील.
तेरी तो.
आता तुमच्या साईडनं जर टर्न मारला असता काय हाल झाले असते दोघांचे बी.
हा.
तुम्ही मारता तसंच टर्न समजा मार मारला असता तिकडून. मला गरज पडली का? आपल्या आपल्या साईडमध्ये होतो, त्याच्यामुळं ती गेली, आपल्याला फरक पण नाही पडला त्या गोष्टीचा.
नाही. हम्म.
हेच होतं, आपण आपल्या साईडनं चाललो ना, समोरचा चुकला ना, तो चुकतोय तोपर्यंत आपण आपल्या लाईनमध्येच असतो ना. तो चूक करून बाहेर निघून जातो आपल्या लाईनच्या, तेवढ्या ह्याच्यात आपण आरामात पुढे निघून पण जाऊ शकतो.
हम्म. त्या साईडवर असते तर वांदा झालं.
आणि जर त्या साईडला असतो आपण तर मग आपल्याला एक तर कंट्रोल करावं लागली असती, नसतं आपण तिकडून चालत म्हणून ते आपल्या ह्याच्यात थांबले असते.
हा. ती. हम्म.
आपण जिथं आपली लाईन आहे ना त्याच्यात तिनं आपल्याला बघून ते थांबून गेले असते.
थांबून गेली.
तिला पण कॉन्फिडन्स आला की गाडी लेफ्टनी जाणारच आता. आणि अशा जागेवर टू व्हीलर पण नाही कधी वळवायची
हम्म. ते धोक्याचं आहे ते.
अशा ठिकाणी. हा, टू व्हीलर पण नाही.
वळणावर आहे ते.
हा,
वळणावर आहे ना.
निम्या रात्री जरी आलो ना इथून तरी मी माझ्या साईडनीच गाडी चालवतो. समजा निम्या रात्री आपण म्हणतो ना का कोण नसतंय
नाही, डेंजरस आहे. अं, काय तसं नसते, ये- येऊ शकते असं.
काय.
म्हणजे त्यास.
मी काय म्हणतोय, आपण निम्या रात्री कसं चालतो?
हा, बिंदास चालतोय.
हा, मग समोरचा काय चाचपट चालणार आहे का?
हा, ते पण बिंदासच चालेल ना.
तो पण बिंदास.